अखेर MASHALचा अंदाज तंतोतंत खरा ठरला. शांताराम मोरे यांचा दणदणीत मतांनी विजय झाला. अगदी 48 तासापूर्वीच आम्ही या मतदारसंघाचा निकाल जाहीर केला होता आणि निकाल लागण्याच्या आधीच महादेव घाटाळ यांचा पराभव का झाला याचं विश्लेषण केलं होतं. त्यावेळेस प्रचंड टीका झाली होती. महादेव घाटाळ हेच निवडून येतील अशा कमेंट्स झाल्या होत्या. खरं तर ते आमचं धाडस होतं. आम्ही ज्या पद्धतीने विश्लेषण केलं होतं तेच खरं ठरेल यावर आमचा विश्वास होता. मात्र घाटाळ समर्थक अगदी वाटेल त्या पद्धतीने कमेंट्स करत होते. आम्हाला माहित होतं की महादेव घाटाळ यांचा गेम झालेला आहे, कारण महादेव घाटाळ यांना तिकीटच विकत दिलं होतं. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं होतं आणि ज्यांच्या हातामध्ये सूत्र होती, जे भाषणबाजी करत फिरत होते, ते नंबर 1चे चिटर होते. म्हणजे महादेव घाटाळ यांना करोडो रुपयामध्ये घातलं जाईल हे भाकीत आम्ही 48 तासापूर्वीच वर्तवलं होतं आणि यांचे पैसे खाल्लेले आहेत, हे पैसे पोहोचलेले नाहीये, प्रचार झालेला नाहीये, लोक प्रचारामध्ये फिरलेली नाही आहेत आणि ज्यांनी ज्यांनी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं हवेत विरलेली आहे. म्हणजे आमचा जो सर्वे होता त्या सर्वेनुसार महादेव घाटाळ यांचा पराभव हा अत्यंत वाईट पद्धतीने होईल आणि त्यांच्याबरोबर असलेली लोकच तो पराभव करतील असं आम्ही सांगितलं होतं. दुसऱ्या बाजूला विश्लेषण करताना शांताराम मोरे हे का निवडून येतील, त्याच्यामध्ये शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील यांचा गुणगौरव केला होता, त्यांच्याबद्दल चांगलं बोललं गेलं होतं आणि त्या संदर्भामध्ये ही टीका झाली होती की प्रकाश पाटील हे काय करू शकतात. आता प्रकाश पाटील यांनी जे काही केलं ते पूर्ण मतदारसंघाने पाहिलं. खरं तर प्रकाश पाटील हे काय करत होते त्याची इत्थंभूत माहिती आमच्याकडे होती की प्रकाश पाटील यांनी जी फिल्डिंग लावली होती ती फिल्डिंग एवढी जबरदस्त होती की त्याला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ शकत नव्हता, कुणीही ती फिल्डिंग भेदू शकत नव्हतं, कारण त्यांचे जे सगळे मोहरे होते ते घरातले होते, नातेवाईक होते. म्हणजे कधी जावयाच्या हातात कारभार दिला होता, काही भाच्यांच्या हातात दिला होता, पत्नीच्या हातात होता. सख्खा भाऊ पंडित पाटील अगदी एक अभेद्य भिंत बनून तो खारपट्ट्यात राहिला होता. जवळचे सगळे नातेवाईक अगदी विश्वासातले, घरातले, ही सगळी मंडळ प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये काम करत होती आणि ते कुणालाच दिसत नव्हतं. सर्वांचं लक्ष पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर होतं, कार्यकर्त्यांवर होतं. मात्र प्रकाश पाटील यांची पूर्ण भिस्त ही त्यांच्या नातेवाईकांवर होती. म्हणजे त्यांच्या जावयांनी कमाल केलेली आहे, भाच्यानी चांगलं काम केलेलं आहे, म्हणजे पुतणे चांगले कामाला आलेले आहेत आणि त्यांची पत्नीही काही न बोलता सांगता पुष्पलता प्रकाश पाटील ह्या त्यांच्या विभागामध्ये चांगल्या प्रकारे फिरून त्यांनी महिलांमध्ये जनजागृती केली होती आणि ती महिलांची मतं 100% आपल्यालाच कशी पडतील या दृष्टीने प्रयत्न केले होते. अगदीच एकनाथ शिंदे साहेबांनी भाजप असेल, कुणबी सेना असेल, श्रमजीवी असेल, RPI असेल, हे सगळे मित्र पक्ष, घटक पक्ष कामाला लावले होते आणि त्यातला एकही कोणी फुटणार नाही, दगाबाजी करणार नाही या दृष्टीने प्रयत्न केले होते. अगदी शिवसेनेचे सगळे पदाधिकारी कसे काम करतील, भाजपा कशी कामाला लागेल या दृष्टीनेही प्रयत्न झाले होते. हे कपिल पाटील यांनी केलेले प्रयत्न असतील, रुपेश म्हात्रे, देवानंद थले किंवा आणखीन जी काही शिवसेनेची पदाधिकारी आहेत हे झाडून कामाला लावण्यामध्ये शिवसेनेला यश मिळालं. एकनाथ शिंदे साहेबांचं पूर्ण लक्ष या मतदारसंघाकडे होतं. म्हणजे आम्ही वारंवार सांगत होतो की एवढी पण फट किंवा एवढी पण काही जी चुकीची गोष्ट असेल ती या मतदारसंघात एकनाथ शिंदे साहेब घडू देणार नाहीत. आणि त्याच वेळेस प्रकाश पाटील यांच्यावर नेतेपदाची जबाबदारी देऊन त्यांना सांगितलं होतं की ही सीट जिंकली तरी तुझीच, हारली तरी तुझीच, म्हणजे जबाबदारी जी आहे ती तुला घ्यावी लागेल. प्रकाश पाटील यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं होतं की शांताराम मोरे जर पडले त्याची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आणि जिंकले तरी त्याची पूर्ण जबाबदारी माझ्यावर. म्हणजे खऱ्या अर्थाने प्रकाश पाटील आणि पंडित पाटील यांनी केलेली गेम आणि शांताराम मोरे यांनी 10 वर्ष केलेली कामं, त्यांचा जो स्वभाव आहे तो जिंकून गेला. म्हणजे अक्षरशः शांताराम मोरेंचा स्वभाव हा सर्व मतदारांना भावला. म्हणजे हा माणूस कोणाला त्रास देत नाही, हा माणूस कुणीही गेला तरी त्याला आदर सन्मानाने वागवतो, त्याला मदत करतो, फोन उचलतो. त्यांचा जो स्वभाव होता तो पूर्ण मतदारसंघामध्ये अगदी चांगल्या प्रकारे प्रभाव टाकून गेला आणि हा मतदारसंघ जिंकून गेला. पुन्हा एकदा म्हणजे MASHALने वर्तवलेले अंदाज हे साधारणतः 95% हे खरे ठरतातच, यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं. शांताराम मोरे 48 तासापूर्वी आम्ही सांगितलं होतं की शांताराम मोरे दणदणीत मताने विजयी होतील, त्यांचा विजय झालेला आहे आणि पूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपा युतीने जल्लोष सुरू केलेला आहे.